67 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबरचे पैसे जमा, यादीत नाव पहा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे लाभ मंगळवारपासून सुरू झाले. या योजनेचे 2 कोटी 34 लाख लाडक्या बहिणींना समाविष्ट केले गेले आहे. पहिल्या दिवशी 67 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात प्रत्येकी 1500 रुपये जमा झाले. उर्वरित महिलांच्या खात्यात 2 ते 3 दिवसात पैसे जमा होतील असे सांगण्यात आले आहे. लाडकी बहीण योजना जुलै महिन्यात सुरू झाली. या योजनेसाठी राज्यभरातून 2 कोटी 63 लाख अर्ज आले होते. त्यापैकी 2 कोटी 47 लाख अर्ज पात्र ठरले. काही अर्ज मंजूर होऊ शकले नाहीत, कारण त्या बहिणींचे बँक खाते आधार कार्डशी लिंक नव्हते. त्यामुळे 12,87,000 बहिणींना निवडणुकीपूर्वी योजनेचा लाभ मिळाला नाही. नोव्हेंबर महिन्यापर्यंत 2 कोटी 34 लाख बहिणींना प्रत्येकी 1500 रुपये असे 7,500 रुपये बँक खात्यात जमा केले होते. डिसेंबर महिन्याचे लाभ देण्यासाठी सरकारने 1400 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. महिला विकास मंत्री आदिती तटकरे यांनी डिसेंबरचे लाभ लवकर देण्यासाठी विशेष प्रयत्न केले. ज्या 12,87,000 बहिणींना आधी लाभ मिळाला नव्हता, त्या खात्यात 6 महिन्यांचे 9,000 रुपये एकत्र जमा केले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे महायुती सरकारसाठी विधानसभा निवडणूक खूप फायद्याची ठरली आहे. या योजनेमुळे लाभ घेणाऱ्या महिलांसाठी सरकार बाजूने मदत करू मोठी ही योजना महिलांच्या आर्थिक मदतीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम ठरली आहे. अशाच इन्फॉर्मेशनसाठी A9 atul Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.